नमस्कार मित्रांनो, ही आमची फुले किमया आहे बेडवरची. आणि मी पाठीमागं म्हणलं होतं याच्यामध्ये आम्ही शेवग्याची झाडं लावलीत. हे बघा वाढ कशी झाली बघा. आणि हे हो का, हे लक्षात आलं का, हे एकतर बेडवर आहे आणि जिथं शेवग्याचं झाड म्हणजे रोप लावलं आहे तेवढ्याच साईडचं आम्ही सोयाबीन उपसून काढली आहे, म्हणजे की जेणेकरून त्याला थोडं चान्स भेटावं वाढायला. कारण आता सोयाबीन कितीही केलं तर म्हणजे पॅक होऊन जाते ना. हो का, हे बघा, हे बघा, हो का, इथं बघा सोयाबीनची वाढ भरपूर झालेली आहे. आणि ह्या वर्षी पाऊस तर बोलायचं कामच नाही, सगळ्याला माहितीच आहे. हे बघा, हे अजून एक महिनासुद्धा झाला नाही याला. आम्ही रोपं घरीच तयार केली होती. ह्याची व्हरायटी आहे ओडिशी थ्री. घरी रोपं तयार केले आणि नंतर एक सोयाबीन महिनाभराची होती तेव्हा लावून टाकली होती. आता सध्या सोयाबीनला हो का फुलं बी सुटलेत आणि चट्टे पण भरायलेत, म्हणजे शेंगा पण लहान लहान सुटलेत. आता एक महिन्यापर्यंत ही सोयाबीन अजून अशीच राहती. त्याच्यानंतर एक महिन्यानं हे म्हणजे रिवर्स येतेच. मग तोपर्यंत हे झाड म्हणजे म्हणावं तेवढं नाही वाढायचं, तरी पण एवढी स्पेस केली आहे आम्ही ह्याला. म्हणजे या स्पेसमध्ये तर त्याचा सध्या जीव जेवढा आहे त्या हिशोबानं तर वाढली पाहिजे. आता हे पिवळं नॉर्मल पडायले म्हणजे पाऊस एवढा ह्या वर्षी पडला आहे की बस काय सांगा. आता तरी ते बेडवर आहे म्हणूनच टिकले, नसतं हे तर सरीमध्ये जर असतं तर मग हे टिकलंच नसतं. हे आता बघा ह्या आणि तिकडच्या वळीमध्ये म्हणजे जवळजवळ आम्ही बारा फूट अंतर ठेवलं आहे. हे बघा इथं एक आहे झाड आहे बघा, दिसलं का? बघा हे बघा, ही एक, ही दोन सऱ्या म्हणजे चार फुटाची सरी आहे बेड. तर बारा फूट असं अंतर आहे आणि असं आम्ही पाच ते सहा फूट अंतर ठेवलेलं आहे. हे बघा ग्रोथ तर एकदम मस्त मस्त ग्रोथ आहे. फक्त ह्याला प्रॉब्लेमच होतो की आता हे जरा म्हणजे एवढी दाटण असायला नाही पाहिजे ना, पण आता हे थोडे दिवस चालते, काही फरक पडत नाही. महिनाभराने ह्याची वाढ फुल होते. बघा हो का सोयाबीन एकदम म्हणजे पाऊस भरपूर असल्यामुळे एकदम मस्त सोयाबीन आलेलं आहे. आणि याच्यामध्ये जवळजवळ सातशे झाडं बसलेत. हे एक एकरचा प्लॉट आहे आमचा पूर्ण. सातशे रोपं आम्ही लावले त्याच्यामध्ये. काही रोपं गेली पण असतील, कारण होते तसं. तर बघू नंतर पण ह्याचा टाकतो मी व्हिडिओ कसं कसं आले काय नाही. शेवग्याच तर मी कंटिन्युअस टाकणार आहे, कारण वरच्यावर वरच्यावर, कारण आता सोयाबीन निघून गेल्याच्यानंतर आपल्याकडं शेवगाच राहणार आहे. आणि शेवगा सहसा तर उन्हाळ्यामध्ये येते. त्याची शेवग्याची कशी कसं संवर्धन करायचं हे टोटल व्हिडिओ मी सांगणार आहे बरं का ह्याच्यामध्ये, म्हणजे पूर्ण शेंगा विकेपर्यंत सांगणार. चला मित्रांनो, माहिती चांगली वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.